आणि ह्याच सात इमारती एकाच बिल्डरकडे दिला तर एकच प्लॅन कॉर्पोरेशनमध्ये जाईल. वेळ उलट क्लस्टरमध्ये करण्याला कमी लागेल. फक्त क्लस्टर करण्याची मानसिकता पाहिजे त्यांची.
मला जर आर्थिक क्षमता जर बिल्डर अँड डेव्हलपर दाखवत असेल त्याच डेव्हलपरकडे आम्ही जाऊ. दुसरी गोष्ट, एकत्रित विकास, गेटेड कम्युनिटी, सुरक्षितता हा आमचा पहिला मुद्दा आहे.
चार बिल्डिंगांनी त्यांचा प्लॉट एरिया मोठा असल्यामुळे एफ एस आय त्यांना जास्ती मिळणार आणि त्यांनी टॉवर उभा केला तर त्यांच्या टॉवरच्या पुढे माझं खुराडं ठेवू का मी?
पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेली सदाशिव पेठ आणि त्याच्या लगतच असलेलं लोकमान्य नगर, हे लोकमान्य नगर साडे सोळा एकरमध्ये वसलेलं आहे आणि याच लोकमान्य नगराचा पुनर्विकासाचा मुद्दा सध्या गाजतोय. तो यासाठी तो विकासावरून एकल विकास करायचा आहे की एकात्मिक विकास करायचा आहे, क्लस्टरमध्ये विकास करायचा आहे, असे दोन गट नागरिकांचे पडलेले आहे आणि हा मुद्दा रोज गाजतोय. एका बाजूचं मत आपण जाणून घेतलेलं आहे की आम्हाला एकल पद्धतीने विकास करायचा आहे. आता दुसरा गट असा आहे की आम्हाला एकात्मिक पद्धतीने विकास करायचा आहे, म्हणजे क्लस्टरमध्ये विकास करायचा आहे. तो का करायचा आहे, का त्यांचा हट्ट आहे, हे सगळं त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात. काय सांगाल, तुम्ही कधीपासून इथे राहता?
मी म्हाडा बांधली गेली तेव्हापासून इथं राहतो, इथलाच जन्म आहे, आजपर्यंत इथंच राहतो आहे.
सध्या काय सिच्युएशन आहे लोकमान्य नगरची?
सध्याची सिच्युएशन म्हणजे आता तुम्ही बघताच आहात, इथं पाणी, लाईट, ड्रेनेजची याची व्यवस्था अजिबात नाही आहे. इथं पाण्यासाठी म्हणजे पाणी फक्त पहिल्या मजल्यापर्यंतच येतं, वरच्या मजल्यावर पाणी, त्याच्यावर पाणीच जात नाही. त्याच्यानंतर इथं सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे. इथं रात्री आठ नऊ नंतर बायका वगैरे फिरू शकत नाही जास्त, आणि इथं काय दारू पिऊन वगैरे धिंगाणा वगैरे बराच चालतो. शेजारी स्लम आहे थोडासा, अजून त्यांचा त्रास आहे. नंतर इथं पार्किंगची व्यवस्था नाही. इथं बाहेरच्या गाड्या येतात पार्क होतात, तुम्ही समोर बघत असाल लोक येतात इथंच पार्क करतात. आता इथं आठशे तीन फ्लॅट्स आहेत, समजा याचे सोळाशे फ्लॅट्स होतील. आता प्रत्येक घरात एकच गाडी घेतली तरी सोळाशे ते अठ्ठावीसशे गाड्या समजा आल्या या घरातल्या आमच्याच आल्या कॉलनीतल्या, तर ह्या रस्त्यांची काय अवस्था होईल ते बघा. म्हणजे याच्या पार्किंग कस पार्किंगची व्यवस्था काय, कळलं का? तेवढ्यासाठी ते एकत्रितच बांधलं गेलं पाहिजे क्लस्टरचं.
पण दुसऱ्या बाजूला तुमचेच काही रहिवासी आहेत इथले की ते म्हणतात की एकल पद्धतीने विकास केला पाहिजे, तो फास्ट होईल, असं त्यांचं म्हणणं आहे. तुमचं म्हणणं आहे की एकात्मक एकात्मिक विकास केला पाहिजे क्लस्टरमध्ये, बरोबर ना?
क्लस्टरमध्ये झालं तर सगळ्यांना चांगल्या पायाभूत सुविधांचा लाभ सगळ्यांना मिळेल, तेवढ्यासाठी एकत्रित पाहिजे, कळलं का? हां, आता त्यांचा त्यांचा विचार आहे, त्याबद्दल आम्ही काय बोलू शकत नाही.
पण तुमच्या बाजूने किती किती नागरिक आहेत की एकात्मिक विकास केला पाहिजे, क्लस्टर पद्धतीने केला पाहिजे?
आता अठरा अठरा त्या सोसायटी आहेतच आमच्या, आता दोन ते क्लस्टर आहेत तयार आहेत आमचे, कळलं का? त्याच्यामुळे तसा काही प्रश्न येत नाही. आणि जे अजून तळ्यात मळ्यात आहेत ते पण एकदा नीट सगळं ऐकून घेतलं ना तर ते एकशे एक टक्के येतील आमच्याबरोबर, असं काही नाही.
क्लस्टरमध्येच विकास झाला पाहिजे, हा हट्ट कशासाठी?
ऐका, तुम्ही आता एक प्रश्न विचारलात की एकत एकल जर डेव्हलपमेंट झाली तर ती लवकर होईल असं त्या लोकांचं म्हणणं आहे.
हो हो.
तर माझं ह्याच्या बरोबर विरुद्ध म्हणणं आहे की आता आमच्या क्लस्टरमध्ये सात इमारती आहेत, सातही इमारतींनी एक वेगळा विकासक नेमला तर सात इमारतींचे वेगळे प्लॅन कॉर्पोरेशनमध्ये जातील आणि ह्याच सात इमारती एकाच बिल्डरकडे दिला तर एकच प्लॅन कॉर्पोरेशनमध्ये जाईल. वेळ उलट क्लस्टरमध्ये करण्याला कमी लागेल. फक्त क्लस्टर करण्याची मानसिकता पाहिजे त्यांची, आणि ती मानसिकता येणार आहे ती एकूण आपल्याला मिळणाऱ्या सुविधांवरून येणार आहे. की लवकर कुठलं काम होईल याला अर्थच नाही. लवकर होणार असताना आता गेली बारा वर्ष आम्ही इथं धडपडलो नसतो लोक रिडेव्हलपमेंट करण्यासाठी, आणि हा फायदा बिल्डर लोक घेत आहेत काढून, कारण प्रत्येक ठिकाणच्या रिडेव्हलपमेंटमध्ये आता मी पस्तीस वर्ष चार्टर्ड अकाउंटंट आहे, मी आमच्या सगळ्या क्लायंटचे सुद्धा रिडेव्हलपमेंटची ॲग्रीमेंट करून दिलेली आहेत. तिथे काय अडचण आहे ते मला माहिती आहे की एकत्र नसतात मेंबर, हे सगळं बिल्डरला माहिती आहे. त्यामुळे बिल्डर त्यांच्यात उलट वाद वाढवतात आणि त्या भांडणाचा फायदा ते घेतात. ही गोष्ट इथे आम्हाला घडू द्यायची नाही. आमची स्वतः राहते.
पण असंही बोललं जातं की एक विशिष्ट बिल्डर आहे आणि त्याच्या हित डोळ्यासमोर ठेवूनच हे सगळं चाललंय, असा एक आरोप होतोय. काय तथ्य आहे?
असा असा बिल्डरचं हित आम्ही ठेवायचा प्रश्नच येत नाही. आम्ही बघताना कुठला बिल्डर बघितला, आम्ही नऊ बिल्डर तपासले, नऊ मधनं ते तीन वर शॉर्टलिस्ट केले. तीन बिल्डरचं कंप्लीट तिन्ही वर्षाचं आर्थिक स्टेटमेंट, त्यांची सगळी तांत्रिक जबाबदारी, त्यांची कामं बघून आलो आम्ही, आणि त्याच्यावर आम्ही एका थर्ड आर्किटेक्चरल एजन्सीकडनं त्यांचे प्रपोजल्स होते ते व्हेरीफाय करून घेतले, त्याचा लेखी रिपोर्ट आमच्याकडे आहे. त्याच्यानंतर जो बिल्डर त्यांनी सांगितलं की हा तुम्हाला जास्त योग्य आहे, त्या बिल्डरशी आम्ही ॲग्रीमेंट केलं. आम्ही त्या बिल्डरली बाकीच्या लोकांनी त्याच बिल्डरकडे द्यावं असं आम्ही कधीही म्हणलेलं नाही आहे ना, सरकारही असं म्हणते. सरकारने आत्ता नवीन धोरण जुलै महिन्यात जे काढले त्याच्यामध्येही त्यांनी हेच म्हणलेलं आहे की क्लस्टर विकासासाठीच प्राधान्य देण्यात येईल. म्हणजे सरकार पण तेच सांगते, सुप्रीम कोर्टाचा पण निर्णय या विषयावर आलेला आहे की क्लस्टरमध्येच करा, जी काही मोठ्या सोसायटी असतील त्यांनी क्लस्टरमध्ये डेव्हलपमेंट केली पाहिजे.
बरोबर.
तर धोरणाच्या विरुद्ध आपण का जायचं?
क्लस्टर बरोबर, क्लस्टरमध्ये काय फायदा आहे आणि एकल जर विकास केला तर त्यामध्ये काय नुकसान आहे?
सांगते. नमस्कार, मी माधवी शिरगावकर, लोकमान्य नगरमध्ये मी तीस वर्ष राहते. क्लस्टर डेव्हलपमेंट जर झाली तर आम्हाला मिळणारा एफ एस आय जो म्हाडानी आम्हाला दिलेला आहे तो पूर्ण कन्झ्युम करता येईल. आणि आत्ता जो आमचा तीनशे स्क्वेअर फीटचा फ्लॅट आहे तो बाराशेचा आम्हाला व्यवस्थित वापरायला मिळेल. आणि आज आमची मुलं मोठी झालेली आहेत, आम आमच्या सुद्धा गरजा वाढलेल्या आहेत. या मध्यवर्ती लोकॅलिटीला बाराशेचा स्क्वेअर फीटचा फ्लॅट हा आम्ही आम्ही आनंदाने घेऊ. हे क्लस्टर डेव्हलपमेंटचं
आणि
एकलमध्ये ते तसं मिळणार नाही.
पहिलं एक
एकत्रित विकासामध्ये एकत्रित विकासा
एकलमध्ये किती मिळेल?
सहाशे पन्नास
कमी मिळेल स्क्वेअर फूट. आर्थिक, जसं सी एस आर म्हणाले, आर्थिक जर क्षमताच नसेल बिल्डरची तर मी माझा हार्ड अर्न मनी त्या बिल्डरला देण्याची इच्छुक नाही.
तर तो पळून जाईल.
मला जर आर्थिक क्षमता जर बिल्डर अँड डेव्हलपर दाखवत असेल त्याच डेव्हलपरकडे आम्ही जाऊ. दुसरी गोष्ट, एकत्रित विकास, गेटेड कम्युनिटी, सुरक्षितता हा आमचा पहिला मुद्दा आहे.
सुरक्षित.
कारण इथे सगळे वृद्ध लोक, लहान मुलांचं सगळे एज ग्रुपमध्ये राहतात, त्यांची सुरक्षितता ही अतिशय इम्पॉर्टंट आहे. मी डॉक्टर आहे, जर माझ्याकडे पेशंट येतो, इथे कार पार्किंगला जागा नाही आहे. एक एक बिल्डिंग जर अशा मशरूम सारख्या वर येत राहिल्या तर इथे भयानक प्रॉब्लेम पार्किंगचा उद्भवू शकतो. रोड छोटे आहेत.
तर आमचा आणि सगळ्या एकत्रित विकासामध्ये जर क आमच्या कम्युनिटीला एक गार्डन मिळालं, एक स्विमिंग पूल मिळाला, जिम मिळालं, तर आम्ही त्याच्याबरोबर का नाही जावं रहिवासी म्हणून? तर आम्ही एक एक इमारतीला या सुविधा मिळणार नाहीत, म्हणून क्लस्टर डेव्हलपमेंटला आम्ही ॲग्री करतो आहोत.
एक जो बिल्डर आहे
कुठला बिल्डर पन्नास स्क्वेअर फूट किंवा शंभर स्क्वेअर फूट जास्त देतो याच्यापेक्षा तो अम्युनिटीज किती देतो हे बघणं आमच्या दृष्टीने जास्त महत्त्वाचं आहे. आज मी पन्नास स्क्वेअर फुटाची जास्त एरिया घेतली आणि मला जर रोज टँकरनी पाणी घ्यायला लागणार असेल तर त्याचा मला काही उपयोग नाही, कितीही सुंदर घर झालं तरी.
तुमचे इतर जे सहकारी, इतर जे रहिवासी आहेत ते का कन्व्हिन्स होत नाहीत या गोष्टीला?
आणि ते आता ह्यांच्या
इथं राहतच नाहीत ते काही जण,
इथे राहणारे लोक
इथले निम्मे अर्धे लोक इथे
काही तर
नाहीयेत,
राहत नाहीयेत आणि का राहत नाहीत त्याचं कारणच आहे की ही व्यवस्था आता बिघडलेली आहे.
राहतच नाहीयेत. ते रोहन कृत्तिकामध्ये कुठे इकडे कुठे तिकडे प्लस
जे
त्यांना ज्या
पॉश सोसायटीमध्ये राहतात ते.
जे एकलसाठी आता भांडतायत तेही इथे कोणीही
पॉश
इथे राहत नाही,
राहत नाही, आम्ही स्वतः राहतो इथे, त्यामुळे ग्राउंड रियालिटी जी आम्हाला माहिती आहे ती त्यांना माहिती नाही.
हो.
त्यांच्या काय त्यांची कारणं आहेत त्या विषयाला विरोध करण्याची ती त्यांना माहिती
पण कुठेतरी हेमंत रासनेंनी एक विचार बोलून दाखवला की एकात्मिक विकास, त्याच्यानंतर तुम्ही हे बोलताय की तुमची
हेमंत रासनेबद्दल मी बोलते, माझा मी
नाही.
सुरुवातीपासूनची भूमिका आहे?
आम्ही दोन हजार एकवीस पासून हा मुद्दा घेतला. हेमंत रासने पंचवीस साली आले ह्याच्यामध्ये लोकमान्य नगरमध्ये आणि त्यांनी जे बोलले ते आमच्याशी सुसंगत आहे, म्हणून यांना असं सगळ्यांना तुम्हाला वाटते की आम्ही
नाही नाही हेमंत रासनेबद्दल बोलते मी.
तुम असं बोलण्यासाठी हेमंत रासनेंनी तुम्हाला
रासन्यांमुळे झालोय.
नाही हेमंत नाही नाही हेमंत
सांगितलंय का?
अजिबात नाही, अजिबात नाही.
रासनेंशी काय बोलले हे मी तुम्हाला नाही, एक मिनिट एक मिनिट मला बोलू दे
काय खरं आहे मग?
बोलू दे, बोलू दे.
पूर्ण. हेमंत रासने हे नेहमी निवडणुकीच्या आधी आणि नंतर सुद्धा हे दत्त मंदिरचा चौक आहे तिथं ते नेहमी दर शुक्रवारी सकाळी आठ वाजल्यापासून साडे दहा पर्यंत त्यांच्या सर्व सहकाऱ्यांबरोबर इथले प्रश्न सोडवण्यासाठी असतात. माझे स्वतःचे व्हिडिओ त्यांच्याशी संभाषणाचे आहेत. त्यांना मी रिडेव्हलपमेंटचे प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं, तुम्ही माझ्याकडे घेऊन या, तुमचे सगळ्यांचे प्रश्न घेऊन या, आपण त्याच्यावरती सर्व लोकांच्या सल्लामसलत चांगला करून याच्यावरती उत्तम तोडगा काढू आणि मला लोकमान्य नगरचं मॉडेल रिडेव्हलपमेंट म्हणून करायचं आहे, कारण पुणे सिटीसाठी सुशोभीकरणासाठी हे तुमचं मला मॉडेल म्हणून डेव्हलप करायचं आहे, पण नागरिकांनी जास्तीत जास्त पुढे यावं असा त्यांचा माझ्याबरोबरचा व्हिडिओ आहे, म्हणजे माझ्याकडे पण तो आहे.
पण ताई काय होतंय माहितीये का, त्यांच्यावर टीका केली जाते कुठेतरी, हेमंत रासने याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत, कुठलं तरी बिल्डरचा हित ते पाहतायत असं पण
आता मोदींवर पण टीका केली जाते, मोदींवर पण टीका केली जाते.
जसं एक्झॅक्टली that's a mere coincidence, that's a mere coincidence. हे फक्त आत्ता झालेलं आहे. आमच्या इथे काम लोकांनी दोन हजार एकवीस जसं सर सांगताहेत, आधीपासून आम्ही एकत्रित विकास याच्यावरच काम करत आहोत. आमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, सर दाखवतील, त्याच्यावर आमचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे इन्स्टिट्यूटचं, हे बघा तुम्ही.
हा नक्की सर, काय डॉक्युमेंट मध्ये काय?
नाही, डॉक्युमेंटमध्ये आम्ही दोन हजार तेवीस साली एक पत्र दिलेलं आहे आमच्या रहिवासी संघातर्फे की ह्या लोकमान्य नगरचा विकास सर्व पायाभूत सुविधांसह एकत्रितच व्हायला हवा. हे पत्र आम्ही चार सप्टेंबर दोन हजार तेवीसला दिलेलं आहे. आम्ही एकवीस पासून इथे काम करत असलो तरी हे पत्र म्हाडाच्या अध्यक्षाला त्यावेळेला तिथे म्हाडामध्ये डिग्गीकर साहेब होते, त्यांच्याकडे हे पत्र स्वतः आम्ही जाऊन देऊन आलेलो आहे.
आणि तेव्हा रासने सरांचा काही संबंध नाही.
त्यामुळे आम्ही तेव्हापासूनच करतोय. रासने तेव्हा आमदारही नव्हते.
काही
बर,
रासन्यांना हा विचार आवडला आणि त्यांनी तो उचलून धरला, एवढंच फक्त आहे. आता एखाद्या आमच्या बाजूने बोलले म्हणून त्यांच्यामुळे आम्ही बदललो हे म्हणणं चुकीचं आहे.
ते दुसरी जी बाजू आहे ना, सातत्याने त्यांचं नाव घेतं, म्हणजे कुठे ते दुसरी जी बाजू आहे ना, सातत्याने त्यांचं नाव घेतं, म्हणजे कुठेतरी राजकारणामध्ये अडकलंय का सगळं?
हे म्हणणं चुकीचं आहे. नाही, हे राजकारणाचाच आहे विषय.
रास रा रासने रासने साहेबांची मुलाखत यूट्यूबवर उपलब्ध आहे.
दुसरी बाजू त्यांचं नाव घेत असेल,
रासने साहेबांनी त्याचं क्लॅरिफिकेशन दिलंय की मी पुनर्विकासाला विरोध केलेला नाही,
प्रक्रियेला विरोध केला,
ती जी प्रक्रिया आहे त्याला विरोध केलाय.
एक एक एकल पद्धतीला म्हणायचं तुम्हाला?
एकल एकल पद्धतीच्या एकल पद्धतीच्या ह्याला स्थगिती मी मा मागितलेली आहे.
एकल पद्धतीला विरोध केला
दोन दोन तीन तीन चार चार बिल्डिंगांच्या विकासाच्या पेक्षा एकत्रित पुनर्विकास केला तर तो जास्त चांगला होईल अशी भूमिका त्यांनी ऑलरेडी स्पष्ट केलेली आहे.
आणि त्यांनी स्पष्ट हेही सांगितलंय हेही
त्याचा चुकीचा अर्थ लावला गेला
ते जाऊ द्या, हे काम तुमचं फास्ट फास्ट झालं पाहिजे तुमचं काम आणि तुम्हाला राहायला मिळायला पाहिजे, ही सगळ्यांचीच
स्पष्ट सांगितलंय की मी कुठल्याही बिल्डरचं नाव सुचवत नाही.
हीच सगळ्यांची इच्छा आहे.
भूमिका आहे. पण म्हाडाच्या काही हालचाली सुरू आहेत का याच्यात?
आहेत ना, म्हाडाच्या हालचाली चालू आहेत आणि म्हाडाने खूप सकारात्मक आम्हाला प्रतिसाद दिलाय. ह्याचं मूळ कारण आहे म्हाडाचं जे आत्ताचं पुनर्विकास धोरण आहे जे जुलैमध्ये झालेलं आहे, जुलै दोन हजार पंचवीस, जस्ट चार महिने, त्याच्यातही म्हाडाने ह्या कंडिशन घातल्यात की कुठलाही डेव्हलपर निवडताना त्यांनी कुठल्या गोष्टी बघितल्या पाहिजेत. वीस टक्क्याची बँक गॅरंटी कंपल्सरी नॅशनलाइज बँकेची घेतली पाहिजे. तीन वर्षाचं भाडं आगाऊ जमा करायला पाहिजे एस्क्रो अकाउंटमध्ये.
कॉर्पस फंड कॉर्पस फंड
कॉर्पस fund प्रत्येक डेव्हलपमेंटमध्ये मिळतोच, पण गॅरंटी कोणी घेत नाही. आणि ट्राय पार्टी अग्रीमेंट या तीन महत्त्वाच्या गोष्टी म्हाडाच्या धोरणातच आहेत. आणि आता म्हाडा जो निर्णय घेईल तो धोरणाच्या विरुद्ध घेतला तर मग म्हाडाने धोरण का केलं हा प्रश्न आम्ही पण विचारू. जर समोरची पार्टी कोर्टात जात असेल तर धोरण केल्यानंतर म्हाडाने जर धोरणाच्या विरुद्ध निकाल दिला आणि कोणीतरी दुसरा बोलतंय म्हणून जर म्हाडाने सांगितलं एकलला परवानगी देतो तर आम्ही कोर्टात जाऊ शकतो. कोर्ट हे सगळ्यांसाठी उपलब्ध आहे.
बरोबर. आता काही शेवटचे काही प्रश्न घेऊयात. तर तुमचे काही सहकारी आहेत, काही नागरिक आहेत, शेजारी आहेत तुमचे तसं म्हणता येईल, तर ते एका बाजूला ओढतायत, तुम्ही एका बाजूला ओढतायत, हे कसा मार्ग काढायचा आता?
हो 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 त्यांना ओढलं जात आहे, ते ओढत नाहीयेत.
सांगते
नाही, त्याला त्याच्या त्याचा
त्यांना त्यांचा अंदाजच नाहीये की आपण हे केल्याने आपलं काय नुकसान होतं ही
दिशाभूल दिशाभूल केली जाते.
सांगते द्या.
गोष्ट त्यांना माहीत नाहीये.
एकट्या एकट्या बिल्डिंगला परवानगी म्हाडानी चुकूनही देऊ नये, कारण का त्यात नागरिकांचं नुकसान आहे.
नुकसान, राहणाऱ्या लोकांचं नुकसान आहे,
अतोनात नुकसान साधं नाही.
काय राहणाऱ्या लोकांचं नुकसान आहे,
राहणाऱ्या लोकांचं नुकसान
नुकसान आहे.
क्षेत्रफळ कमी मिळणार, अमेनिटीज फॅसिलिटीज तर विसरून जायच्या, काय ड्रेनेज पाईपलाईन या सगळ्याचा प्रॉब्लेम येणार.
मिळणार फॅसिलिटी काही नाही मिळणार, ड्रेनेज नाही मिळणार, पाईपलाईन नाही मिळणार आणि
आणि माझ्या एकट्या बिल्डिंगचा मी विकास केला आणि माझ्या शेजारी तीन चार बिल्डिंग तीन चार बिल्डिंगांनी त्यांचा प्लॉट एरिया मोठा असल्यामुळे एफ एस आय त्यांना जास्ती मिळणार आणि त्यांनी टॉवर उभा केला तर त्यांच्या टॉवरच्या पुढे माझं खुराडं ठेवू का मी?
रोज भांडणं.
तर आता या आठशे दोन फ्लॅटसाठी इथे आपल्या सोसायटीमध्ये एक सुंदर ग्राउंड आहे जे जॉगिंग पार्क म्हणून वापरलं जावं अशा पद्धतीने बांधलं गेलं होतं.
बरोबर आहे.
त्या जॉगिंग पार्कसाठी आणि त्या ग्राउंडसाठी म्हाडाने आमच्याकडनं प्रीमियम मागितला होता, पण दुर्दैवाने त्याकडे त्यावेळेला जो आमचा रहिवासी संघ होता किंवा भाडेकरू संघ होता त्यांच्याकडे पैसे नव्हते.
तो संघ तुमचा बोगस आहे म्हणतात ते पुढचे.
आमचं रजिस्टर्ड आहे ना बॉडी, बोगस आहे तर सांगू शकता ना ते, त्यांनी
आमच्याकडे रजिस्ट्रेशन आहे.
आम्ही जर का तो बोगस असला तर गव्हर्नमेंट बोगस आहे.
बोलावं. हे रजिस्टर्ड आहे, आमचा नंबर आहे रजिस्ट्रेशनचा.
हा पुढे
आणि आमचा संघ बोगस असेल हे वादाकरता गृहीत धरलं तर लोकमान्य नगर कृती बचाव समिती कुठं नोंदवलेली आहे त्यांनी सांगावं तुम्हाला, कारण ती आत्ता क्रिएट झाली आहे, आम्ही आत्तापासून झालेलो आहे.
हा ते हा ते त्याचे नोंदणी क्रमांक सांगावा.
बोगस.
डॉक्युमेंट हा डॉक्युमेंटचा विषय, तुम्ही काहीतरी विषय बोलत होते, तो थांबवला मी.
नाहीये आमचा डॉक्युमेंटचा आम्ही विषय काय बोलत होतो की हा म्हाडाचं धोरण नाही नाही
म्हाडाचं धोरण
नाही नाही, एक
हा हा इथे जे ग्राउंड आहे ते ग्राउंड आम्हाला त्यावेळेला प्रीमियम न भरल्यामुळे आम्हाला मिळालं नाही आणि ते कॉर्पोरेशनच्या ताब्यात आहे. आत्ता त्या ग्राउंडवर आम्हाला काही कार्यक्रम करायचा असेल तर आम्हाला म्हाडाला पैसे द्यावे लागतात आणि त्या ग्राउंडची परवानगी आधी घ्यावी लागते.
नको ते नको ते गोष्टी नको त्या गोष्टी चालतात.
आणि याच्या विरुद्ध दांडेकर पुलाची लोक कधीही त्या ग्राउंडवर जाऊन खेळू शकतात. त्यामुळे सुरुवातीला एक दोन वर्ष आमच्या सोसायटीतले वृद्ध लोक तिथे जात होते चालायला.
आता नाही जाऊ शकत, आम्ही सुद्धा नाही जाऊ शकत.
आता लहान मुलं जाऊ शकत नाहीत, वृद्धही जाऊ शकत नाहीत. तिथे एक समाज मंदिर होतं, तिथे गणपती उत्सव व्हायचा पूर्वी. आता ते समाज मंदिर सुद्धा कॉर्पोरेशन वापरते.
हो,
तिथे जिम केली आहे, ती प्रायव्हेट आहे. आमच्या कॉलनीतल्या लोकांना त्याचा वापर होत नाही.
त्याचे पैसे आहेत.
संघ संघ जर का
आमचं म्हणणं आहे की
सध्या
बोगस आहे असं कोणाचं विधान असेल तर आत्ता होणारा जो पाणी पुरवठा आहे त्याचं काम संघच सांभाळतोय.
बरं, आता एक शेवटचा प्रश्न आहे, तुम्ही सध्या कुठल्या कुठल्या समस्यांना पुढे जात आहे सध्या इथे?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सेक्युरिटी.
सध्या म्हणजे
हा बोला.
सर्वात महत्त्वाचं हे इथे वृद्ध आणि लहान मुलं आहेत. माझ्या घराच्या समोर घरफोडी झाली, दोनदा तिथे चोरी झाली, तर मी सेफच फील करत नाहीये इथे. तर म्हणून मला इथे गेटेड कम्युनिटी आणि सिक्युरिटी हा जो महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तो लवकरात लवकर एकत्रित विकासानेच साध्य होणार आहे, म्हणून मी ह्याच्या फॉर आहे.
सध्या.
नक्कीच. तर हे होते लोकमान्य नगरमधील नागरिक रहिवासी ज्यांना की एकात्मक विकास हवा आहे, क्लस्टरमध्ये डेव्हलपमेंट त्यांच्या लोकमान्य नगरचं त्यांना हवं आहे. तर दुसरा एक वर्ग आहे तो म्हणतो की आम्हाला एकल पद्धतीने विकास करायचा आहे. हा मुद्दा सध्या दोन गटामध्ये विभागला गेलेला आहे. मात्र क्लस्टरवाल्या क्लस्टरमध्ये विकास करणाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला सुसज्ज पार्किंग मिळेल, मोठा स्पेसचा आम्हाला घरं मिळतील आणि ज्या काही सार्वजनिक सुविधा असतात, ड्रेनेज असेल, पाणी पुरवठा असेल, सगळे मिळतील. त्यामुळे आम्हाला क्लस्टरमध्ये विकास करायचा आहे. शिवाय जे रासनेंचं नाव घेतलं जातं ते रासने तेव्हा आमदार सुद्धा नव्हते, त्या आधीपासूनची आमची भूमिका आहे. त्यामुळे कृपया यामध्ये राजकारण करू नये. तर दुसऱ्या बाजूच्या नागरिकांचं सुद्धा मत आहे की आम्हाला फास्टमध्ये विकास पाहिजे, त्यामुळे आम्ही एक एकल पद्धतीने हा अवलंब हा अवलंब केलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये पुढे काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Vishnu Sanap, LetsUpp Marathi, Pune.